झटकेपट 2 मिनिटात क्रीम बनवून रेडी. बघू शकता तुम्ही, पतीला भरलेला आहे. थोड पढ़ाई बिढ़ाई छोड़ के चले जाओगे तुमच्या बेटा. नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री, Rajshri Jayshri sisters चॅनलमध्ये माझ्या माझ्या मनापासून आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मी किचनपाशी बसलेली आहे. बघा, दादूला काहीतरी खायला नवीन बनवत आहे, म्हणजे खायसाठी. दादूचा वाढदिवस आहे ना आज. इतकी झोपली, इतकी झोपली, उठूच वाटत नव्हतं, कारण सगळी तर सगळ्यांची तब्येत डाऊन आहे. त्यात दोघी बहिणीनं का नाही, <clears throat> दादूचा वाढदिवस आहे, दादूला कपडे घे म्हटलं मी. म्हटलं, नको मम्मी, अशी पण दादी हाय, दादी गेल्यावर आपण कुठलाच कार्यक्रम हे करणार नाही, तर राहून दे, मला कपड्याची काही गरज नाही, मला काहीतरी घरात तुझ्या हाताचं खायचं बनव, मला कपडे नको म्हणून त्यानं घेतलं नाही. ठीक आहे. तर पिलूला आणि गायूला मी जून महिन्यात सुट्टीला गेली होती, ज्यावेळी तब्येत ठीक नव्हती त्यावेळी ना गायू पिलूला कपडे आणलेली, तुम्ही बघितलेले. त्यात सोनू पिलूचं हाल बघा, त्या कपड्याचं काय झालंय. पिलू गायू दोघी बहिणीने घातलेले आहेत. तर चला, मी कामाला लागते आता. सोनूला काहीतरी बनवते. सोनू गेलाय थोडंसं फिरायला. चालू आहेत आता एक्झामची तयारी ना.
तो देखो, बैठ बैठ बैठ, अरे अरे सर रुको. हाँ, बैठ. हम दोनों ने सेम सेम कपड़े पहने हैं. इधर है, इधर इधर है. शीशो कर रही थी ना, ये देखो शीशे. शीशे. चलो, हाँ, तो हमने सेम सेम कपड़े पहने हैं. दिखाओ गायू, देखो, हमने सेम सेम कपड़े पहने हैं.
ये देख, दिख रहा तो है
गाय ने भी चॉकलेट खाई है, इसलिए पहले मैं मेकअप कर लेती हूँ, फिर लास्ट में मतलब गायों को तो थोड़े थोड़े सेकंड के बाद ही गाय खराब कर लेती, जो भी करो गायों के लिए. तो पहले मैं कर लेती हूँ और आप सभी को भी दिखा भी देती हूँ. मेरी मम्मी ने मेरे लिए मेकअप बॉक्स दिया था, उसी से करूँगी.
ए, ड्रेस दिखाओ ना पहला, छोटा कितना हो गया तुमसे वो मेकअप बॉक्स तो.
हाँ, ठीक है, ठीक है.
तर झाला. हे बघा, गायू पिलूला मी ड्रेस घेतलेला. गायू, खडे होके दिखा. तर हे बघा, सो पिलूला काही नाही, लहान झालाय. पिलूला शॉर्ट घालू शकते काय का? शॉर्ट नाही, गुडघ्याच्या खाली आहे खूप. आणि थोडा टी शर्ट का नाही, सुरेशची पोरगी घालते, पण आता मी जातच नाही ना लवकर, त्यामुळं तिचीच कपडे ती घालायची. तर गायूला असा तिला घुमर पसंत आहे म्हणून असा घेतला होता आणि पिलूला असा घेतला होता. ए भाई हो, हा ए.
ज्यादा घूमर पसंद नहीं है.
देखा किशी तू करतो. बघा, अगं बाय, खिली खिली चेहरा से आज घर है मेरा. बघा.
चलो चलो.
अगं बाय, अगं बाय, पीछे मुड़ के दिखा, पीछे मुड़. थांबा, चार्जिंग खतम.
इसलिए बोल रही थी, जल्दी वीडियो बना लेते हैं.
हाँ, तो बना लेना, बना लेना.
तो नीचे करके जरा फ्लैश ऑन.
एक मिनट, मी जवळ घेते.
पीछे हो, आगे पीछे हो.
कुछ बोलती है ना अच्छा से. हाँ, क्या बोल रही थी? आगे पीछे हो हो.
हाँ, ए पिलू देख. हाँ, बस ठीक है.
टेढ़ा हो गया है ऐसे.
हाँ.
हाँ, पास ले आओ ना.
ले, इतना टाइट मत कर, मेरा मोबाइल टूट जाएगा.
ज्यादा मत बोलो आप.
कितने पे था? कितने टाइम पे केक का ये रखा था बेटर?
क्या पता मम्मी.
48 ऐसे कुछ बोल रही थी ना तू?
फिर ये फिर हाँ, 48, 48.
पागल है तू फिर यार.
यानी 50 यानी 55, 50 पे रखा था.
पागल है क्या? 10, 20, 30 मिनिट.
30 मिनट हो गए, करेक्ट 30 मिनट हो गए. चलो, मेकअप करते हैं.
पोरगीला अक्कलच नाही. त्याला बरोबर बघ म्हटलेलं घड्याळ आणि बसली.
ये
जल्दी जल्दी करो. मी कशाला करत असेल केक ना असं काय?
मैं
त्यांचं उठ म्हणजे मध्येच असं डोकं चक्र होऊन बसते दोघी बहिणी.
चलो, स्पॉन्ज गायों को मैं बाद में कर दूंगी, खराब कर देगी ना इसलिए. वैसे भी गायों को ज़्यादा लगाएंगे नहीं, गायों की स्किन नेचुरल है ना, अच्छी है. सब कुछ धो वो के अच्छे से पाउडर लगा के दो जोड़ी बना दूंगी.
संजय, मैं तो थोड़े से ना ये ऐसे चाहिए ना पिलू. तर मेकअप करायला लागले तोपर्यंत तुम्ही हे बघून घ्या. हे बघा, हे आणलं ना मी, किती चांगलं झालं आहे का नाही? कितीचं आहे बाबानो? ह्याची प्राईस बघते. किती, कहाँ गए रे? यहाँ पर इसका प्राइस तो था, उस दिन तो मैंने देखा था. 3.5 का किती हजाराचा आहे?
तब तक फाउंडेशन का पाउडर लगा देती हूँ.
नीचे करो कपडे, ऐसे नहीं करते.
मेरे से
पर्ची पण आहे. मला भेटलेलं आहे 2250 कॅन्टीन प्राईस. 3.5च्या वर आहे ह्याची प्राईस आणि कितीतरी होल्टेज कितीतरी आहे, म्हणजे रेट नाही, सगळं वाचून घेतलेलं त्या दिवशी पर्चीमध्ये आहे आणि इथं तर तसं सगळं लिहून दिलेलं आहे.
इसको दीदी ने फूल फोड़ा.
तूने तोड़ दिया.
अच्छा, ठीक आहे. तर चला, आपल्याला एक केकचं आहे. कोई नाही, तुम क्या कर रही हो? ये ही घेते. त्यात पीठ पण मळायचं आहे, तुम्हाला माहीतच आहे. पण जेव्हा पाहिजे तेव्हा केक खूप स्वस्त पडतंय बरं का. घरी बनवून घ्या माझ्या बहिणीनं, शिकून घ्या. मी कुठे शिकायला गेली नाही, काय नाही, पण बेस वगैरे खूप छान मला आता हे बनवायला यायला लागले. कारण का नाही, हां मी पण पहले ये बहुत टाइट करती है पिलू, कॅमेरा इसलिए तो खराब होता है.
हाँ, सुन लो पहले.
तर का नाही, घरी तुम बनाते रहना पटपट, क्या चार्जिंग नाही आहे. तर घरी शिकून घ्या. केकचं सामान खूप स्वस्तात पडतं आपल्याकडं. इथं मला हे बघ, दाखवते तुम्हाला मी. हे आहे, कितने का पडा था पिलू ये? 300चा आहे 1 किलो. हो का, केकचं हे आहे प्रीमिक्स चॉकलेटचं, 300चं तर 280 रुपयाला भेटलेलं आहे, पण आपल्याकडं अजूनही स्वस्त आहे. तर हे तुम्ही घेऊ शकता तिकडं. आणि काय आहे, 1 किलोचं ते विप्पी क्रीम नाही तर आपलं अमूल क्रीम क्रीम आणायचे. ह्याच्यामध्ये का नाही खूप 4 किलो केक बनतो. 1 किलोचं पॅकेट आहे तर 4 किलो केक बनतो. ठीक आहे. नाही नाही, सॉरी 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 सॉरी, 2 किलो बनतं. 2 किलो ह्याचं बनतं, तर ते पण आहे ना क्रीम, म्हणजे 4 किलो असं बनून जातं हे. ठीक आहे, मग बरोबर बोलली मी. तर का नाही आरामशीर आपण भरपूर एका किलोमध्ये चार चार केक 4 किलोचे बनतात आणि खूप छान. इथं आणाय गेलं 850 रुपयाला किलो केक आहे. त्यामुळं आरामशीर मला हे 280, 500 रुपये दोन्ही, 450 ते 500, हां, 500 रुपयात दोन्ही पण भेटून जाते. मग आरामशीर बनून जाते भरपूर. त्यामुळे पोट भरून केक खातेत मुलं. आणि बेस वगैरे काही एवढं हार्ड नाही. पहिल्यांदा चुकलं, दुसऱ्यांदा आलं, थोडं थोडं जमलं, दोन तीन मध्येच व्यवस्थित येऊन जातं. तर आता आम्हाला जमायला लागलंय, है ना पिलू?
हाँ.
तर चला, मी घेतलेला आहे विप्पी क्रीम 500 ग्रॅम. म्हणजे माझा कुठे गेला तो कप बीप? ऑनलाईन मिळून जातं मेजरमेंट कप. तर मी ढाई ढाईशे ग्रॅम, म्हणजे 250 250 ग्रॅमचे का नाही एमएलचं मेजरमेंट कप दोन घेतलेला आहे.
और measurement जानना बहुत जरूरी होता है.
तर त्याच हिशोबानं दोन एम दोन ते मेजरमेंट कपच्या ना क्रीम काढून घेतली, विप्पी क्रीम. तर आता ही बघा एवढीशी आहे ना, तर पूर्ण इथपर्यंत भरेल, पूर्ण पतीला भरेल. तर 500 ग्रॅमची मी 500 ग्रॅम काढून घेतलेली आहे क्रीम. ठीक आहे. तर थोडीशी अशी वितळाई ठेवलेली आहे आणि मग आता वितळलेलं आहे. आता हे ना मिशनीला आपल्या करून घ्यायचं. हे बघा, हे काही नाही, खूप सोपं आहे. शिकल्याशिवाय हो का कोण काय पोटातनं शिकून येत नाही आपण, आहे नाही? शिकल्याशिवाय काही हे नाही. जिथं फायदा आपल्या मुलांसाठी काय ना काय आई करतच असते आपल्या मुलांसाठी, काय खाईल का, हे करू का, ते करू. मग हे पण करा नक्की. ठीक आहे. तर चला, हे बसलं बघा, आहे का नाही खूप? आणि कुठलंही साहित्य आपण घेतो, कामाला येतं. आता नाही तर पुढं पण येणार का नाही? तर गाय राणी मोठी वस्तू तिला पाहिजे का नाही? आहे का नाही? हा ना सचू?
मुझे चाहिए वो.
और ऐसे इतने बंदर जैसे हो गए, देखो ना कितने बंदर कलर है.
क्या करो?
केक आले बेटर ती बनवत होती ना मी केकचं, तेव्हा तिने सगळं खाताना लावून घेतलंय. मग मी थोडंसं चेकती ना, असं चाटत आहे.
हाँ, मैं नहीं बोला था.
झोपून उठलंय माझा कालिया. छोटी छोटी. कोण, पापा काय? तर चला. भूत तो नाही लग रही पिलू तू? काय झालं? सोनू आलाय की तिकडं?
देखो, बर्थडे बॉय आ गया.
हाँ.
तो देखो मैं कैसे लग रही हूँ.
पढ़ाई बिढ़ाई छोड़ के चले जाओगे. चुपचाप बेटा. तर मी इकडं बनवत आहे केकचं हे. सने ऐसे ऐसे धोपे, उसको भी करना है. जल्दी जल्दी करो ना पिलू. फाइनली लास्ट लास्ट वाला लुक हो गया तुम्हारा?
हाँ, हो गया ना.
दिखा दिया?
हाँ.
अच्छी लग रही है बारबी डॉल की तरह.
मैं बारबी डॉल के मम्मा ने कैसे बोला मुझे, मैं बारबी डॉल जैसी.
संध्या का देख मुंह धो ले संध्या का.
चलो, अब गायू का मेकअप होगा.
ठीक है, बोलो.
है ना गायू?
हाँ, वो भी है.
हाँ, वहाँ पर है.
पापा डालते हैं, उसकी आईज खराब होगी.
क्या?
चुड़ैल लग रही है.
हाँ, मैं अच्छी लग रही हूँ ना आप सभी को? कैसी लग रही हूँ?
बताना चुड़ैल लग रही है, जरूर.
कमेंट में बताना जरूर.
कमेंट में बताना चुड़ैल लग रही है.
बाय कर दो.
तर हे बघा, इथं पाच लाख. तर हे ना असं गाईचं आता गरम पाण्याला तोंड धुऊ द्या.
इधर आ तू.
खूप छान बनतं बरं का. मी वाढवते रेष ह्याची, म्हणजे शेवटपर्यंत नेलं लवकर बनून जातो. ठीक आहे, तर चला. पिलू तर एक कॅमेऱ्याचा हालत बेकार करून ठेवती बघा. एक मिनिट लुक बहुत. तर चला, आता चार्जिंग खतम झालेली आहे आपली. पिलू लई टाईट करते, तर हे मला बघत बघत करावं लागणार आहे. तर लगेच बनून जातं. ठीक आहे, आता हे बघा, किती शूट भरलं अर्ध माझं. झटकेपट 2 मिनिटात क्रीम बनवून रेडी होते. बघू शकता तुम्ही, पतीला भरलेला आहे. थोडा 2च मिनिटात, अजून 2 मिनिटं केली की पूर्ण हे होईल.